नाशिकमध्ये थरार, तरुणाचा खून, खुनाची मालिका थांबणार कधी? पोलिसांच्या कामगिरीवर देखील प्रश्नचिन्ह. लागोपाठ खुनाच्या घटनेने नाशिक शहर हादरून गेलाय. शहरात खुनाची मालिका सुरूच असून नाशिक शहरात वावरणाऱ्या नागरिकांमध्ये आता भीतीचे वातावरण दिसून येत आहे. शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याने या प्रकरणात संबंधित आरोपीवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या घटनेमुळे गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असल्याचे मत जनसामान्यातून व्यक्त होत आहे. सातपूर श्रमिक नगर येथे एका तरुणाचा पाच जणांनी खून केल्याची घटना घडली होती. त्यानंतर दिनांक तेरा एप्रिल रोजी इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत एका तरुणाची धारदार शस्त्राने भोसकून हत्या करण्यात आली. एक युवक गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीच्या आधारे तेरा एप्रिल रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान पांडव लेण्याच्या पायथ्याशी असलेल्या एका सोसायटीमध्ये राहणारे रामदास नारायण बोराडे व राजेश सुदाम बोराडे हे घरातून जेवण करून बाहेर गेले असता आपापसातील भांडणात समोरून आलेल्या टोळक्याने त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. सर्व आरोपींनी तेथून पलायन केले. यामध्ये जखमी रामदास बोराडे व राजेश बोराडे यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रामदास बोराडे यांची प्रकृती खालावल्याने त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. सदर हत्याकांड सुरूच असल्याने नागरिकांमध्ये धास्तीचे वातावरण दिसून येत आहे. शहरात दररोज हाणामारी, दुचाकी चोरी, सोनसाखळी चोरी, लुटमार यासारखे प्रकार घडत असताना अवघ्या काही तासातच दुसरी हत्या झाल्याने नाशिक शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे पोलिसांच्या कामगिरीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. S nine TV न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.